हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 15 मे 2025, शनिवार शके 1947, संवत्सर विश्वावसु अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. उद्या पहाटे 4 वाजून 3 मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 2 वाजून 8 मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. सकाळी 7 वाजून 2 मिनिटांनंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे 4 वाजून 3 मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा एक छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राध्याय प्रवर्त मानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे ज्येष्ठा नक्षत्रे शिवयोगे तैतिल करणयुक्तायम तृतीया शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 2 मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 16. बारशे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता या मासात नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 16, 17, 20, 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 23 आणि 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 17 आणि 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, देवकाळामध्ये करा, पंडिताच्या माध्यमातून करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो दररोज नित्य नियमाने. आणि जर तो आपण घेतला नाही किंवा पुढे खंडित झाला तर अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाऊन तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दुपारी 3:19 पासून ते उद्या पहाटे 4:03 भद्रायोग सुरू होत आहे. या भद्रायोगाचा स्वामी राहू असल्यामुळे हा आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो. तेव्हा महत्वाची कामे शक्यतो या काळामध्ये करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त करता येईल. तृतीया श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले माता किंवा पिता या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे.
घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. तेव्हा आपण विचार करूनच काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो हमखास आपले कामे बिघडवतो, त्यामध्ये यश प्राप्त करू देत नाही मित्रांनो. तेव्हा या 1.5 तासामध्ये आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो.